दुसऱ्या दिवशी आरती आपल्या शब्दाप्रमाणे लवकर फॅक्टरीमध्ये पोहोचली होती, कारण तिला लवकर निघायचे होते. त्यावेळी कुणीच आले नव्हते, फक्त काही कामगार होते. आरती तिच्या कॅबिनमध्ये आली आणि बसली. पण कालच मिळालेली ऑर्डरची फाईल तिने कालच पूर्ण केली होती. आता ती काय करणार? शिवाय वैभवचं तिला वेळापत्रक सांगायचं. तिला फक्त ते नोंदवून त्याला वेळेवर आठवण करून द्यायची होती. आरतीला काही सुचले नाही म्हणून ती उठली आणि वैभवच्या कॅबिनमध्ये गेली. कदाचित वैभव आला असेल तर ती त्याला काम विचारू शकेल, पण वैभव आला नव्हता. आरतीला कंटाळा आला होता. तेव्हा तिला वैभवच्या टेबलवर विस्कटलेले सामान दिसले, म्हणून तिने विचार केला की दुसरे काही नाही, टेबलवर विस्कटलेले सामान ती टेबल व्यवस्थित करते. आणि आरती त्या कामाला लागली. लवकरच वैभव आपल्या कॅबिनमध्ये आला. तेव्हा आरती टेबल खाली बसून टेबल साफ करत होती. बिचारीला काम करण्याची इतकी सवय होती की तिला हेही भान राहिले नाही की ती इथे असिस्टंटच्या नोकरीसाठी आहे, साफसफाईसाठी नाही. वैभवला माहीत नव्हते की आरती टेबल खाली आहे, म्हणून तो आपल्या खुर्चीवर येऊन बसला आणि खुर्ची टेबलजवळ ओढली. तेव्हा त्याचा पाय आरतीच्या पाठीला लागला. आरती अचानक घाबरून किंचाळली आणि घाईत बाहेर पडायला निघाली. वैभवलाही थोडा धक्का बसला होता, पण तो काही समजून घेण्याआधीच आरती गडबडीत घाबरून वळाली आणि भीतीमुळे तिच्याकडून खुर्चीला खूप जोरात धक्का लागला. वैभवला सावरता आले नाही आणि तो खुर्चीसकट मागे पडला. वरून त्याच्या हातात असलेला लॅपटॉपही उडून त्याच्या तोंडावर पडणार होता, पण वैभवने चपळाईने हात मारून लॅपटॉप बाजूला केला. लॅपटॉप त्याच्या चेहऱ्याच्या अगदी बाजूला येऊन पडला आणि त्याच्या स्क्रीनचा काच फुटून त्याचे तुकडे उडून वैभवच्या चेहऱ्यावर घुसणार होते, पण देवाच्या कृपेने वैभवचे हात त्याच्या चेहऱ्यावर होते, त्यामुळे सर्व काच त्याच्या हातामध्ये घुसले. वैभवच्या तोंडातून एक जोरदार किंकाळी निघाली. हे सर्व इतक्या जलद गतीने घडले की आरतीला नीट पाहता आले नाही आणि समजूनही घेता आले नाही. पण जसे तिने वैभवच्या हातात काचेचे तुकडे घुसलेले पाहिले, तिच्या तोंडूनही किकाळी निघाली. आरती लवकर टेबल खालून बाहेर आली आणि रडत म्हणाली, सर, हे काय झाले? वैभव खूप घाबरलेला होता. त्याने तिरक्या नजरेने लॅपटॉपकडे पाहिले, जो पूर्णपणे चक्काचूर झाला होता. अचानक धक्का लागल्यामुळे लॅपटॉप खूप वरून उडून वैभववर पडणार होतं. तो तर योग्य वेळी देवाने त्याला योग्य बुद्धी दिली आणि त्याने लॅपटॉपवर हात मारले, नाहीतर लॅपटॉप इतक्या उंचीवरून त्याच्या चेहऱ्यावर पडला असता तर त्याचे डोके फुटले असते. वैभवचा श्वास अजूनही भीतीमुळे वेगाने चालला होता. आरती रडत सोबत भीतीमुळे वारंवार वैभवला तोच प्रश्न विचारत होती, सर, हे कसे झाले? सर, प्लीज उठा, खूप रक्त वाहत आहे, चला डॉक्टरकडे जाऊया. आरतीचा आवाज ऐकून वैभवला शुद्ध आली आणि तो उठायला लागला. तेव्हा त्याला आपल्या कमरेत तीव्र वेदना झाली. पाठीवर पडल्यामुळे खुर्ची त्याला कमरेला खूप जोरात लागली होती. वैभवने वेदनेने आपले डोळे मिटून घेतले आणि उठायचा प्रयत्न करू लागला. तेव्हा आरतीही त्याला आधार देऊ लागली. आरतीच्या आधाराने वैभव उठला आणि आरतीला सोफ्याजवळ चालायला सांगितले.
आरतीने त्याला सोफ्यावर आणून बसवले. वैभवने अजूनही वेदनेने आपले ओठ दाबून ठेवले होते. आरती रडत म्हणाली, सर, डॉक्टरकडे चला. मला तुमची तब्येत ठीक वाटत नाहीये. वैभव आरतीकडे पाहू लागला, जी काळजीत वारंवार त्याच्या हाताकडे पाहत होती. वैभवने आरतीला शांत राहण्याचा इशारा करत म्हटले, तू शांत हो, मी ठीक आहे. असे बोलून वैभव आपल्या हातात घुसलेले काचाचे तुकडे काढू लागला. तेव्हा आरतीने भीतीमुळे किंचाळत आपले डोळे मिटून घेतले. वैभवने पुन्हा आरतीकडे पाहिले. आरती अशी प्रतिक्रिया देत होती जसे की तिलाच दुखापत झाली आहे. वैभवने आपले डोके नाहीमध्ये हलवले आणि म्हणला, किंचाळणे बंद कर आणि ड्रॉवरमधून फर्स्ट एड बॉक्स घेऊन ये. आरती लगेच धावत गेली आणि बॉक्स घेऊन आली. वैभव काच काढून कापसाने आपले रक्त थांबवण्याचा प्रयत्न करू लागला, पण रक्त खूप वाहत होते. तेव्हा आरती रडत म्हणाली, सर प्लीज डॉक्टरकडे चला. वैभव म्हणाला, मी आता चालण्याच्या स्थितीत नाहीये. माझ्या पाठीत खूप वेदना होत आहे. आरती म्हणाली, सर तुम्ही थांबा, मी डॉक्टरांना घेऊन येते. वैभव, कुठून आणणार डॉक्टरला? आरती विचार करू लागली. मग म्हणाली, सर जवळच मेडिकल शॉप आहे. ते दुकान उघडे असेल. त्या भावाला घेऊन येते. तो तुमच्या जखमेवर पट्टी करेल. वैभवने लाचारीने आपले डोके हलवले आणि म्हणाला, तुझ्यासारखे एक दोन बुद्धिजीवी लोक माझ्या आसपास ठेवले तर लवकरच मला हॉस्पिटलमध्ये कायमस्वरूपी स्वतःसाठी बेड बुक करावा लागेल. आरती बिचाऱ्यासारखा चेहरा करून वैभवकडे पाहत होती. वैभव थोडा रागाने म्हणाला, लँडलाईन फोनवरून कॉल कर आणि डॉक्टरांना कॅबिनमध्ये पाठवायला सांग. आरती वैभवकडे पाहू लागली. तिच्या तोंडून अचानक प्रश्न निघाला, तुमच्या फॅक्टरीमध्ये डॉक्टर पण आहेत? वैभव आश्चर्याने आरतीकडे पाहत म्हणाला, तू कोणत्या ग्रहाची प्राणी आहेस? तुला एवढेही ज्ञान नाहीये की प्रत्येक फॅक्टरीमध्ये डॉक्टर असणे कंपल्सरी आहे. आरती लाजून गेली आणि लवकर टेबलजवळ जात म्हणाली, मी आत्ता डॉक्टरांना बोलवते. वैभवने आपले डोके नाहीमध्ये हलवले. मग आत्ता त्याच्यासोबत जी घटना घडली त्याबद्दल विचार करू लागला. लॅपटॉपचा काच इतक्या मोठ्या तुकड्यांमध्ये तुटला हे विचार करून तो थोडा हैराण झाला. आरती ही डॉक्टरांना बोलवून पुन्हा वैभवजवळ आली होती. वैभवने आरतीकडे पाहून डोळे लहान केले आणि म्हणाला, तू टेबलखाली काय करत होतीस? तू मला धक्का दिला ना? आरती घाबरली. वैभव आरतीला घाबरलेला पाहून म्हणाला, बोल. आरती घाबरली आणि म्हणाली, सर मी फक्त टेबल साफ करत होती. तुमचा पाय अचानक लागला म्हणून घाबरली आणि गडबडीत खुर्चीला नकळत धक्का लागला. वैभव आरतीकडे रागाने पाहत म्हणाला, तू साफसफाई का करत होतीस? तुला काय साफसफाईचे काम मिळाले आहे इथे? आरतीने आपली नजर खाली केली आणि म्हणाली, I am sorry sir. लवकर आली होती म्हणून काही काम नव्हते. तुम्हाला काम विचारायला आले होते पण तुम्हीही आलेले नव्हते. म्हणून टेबलवर फाईल्स विखुरलेल्या पाहिल्या तर साफसफाई करायला लागले. वैभव चिडून म्हणाला, तू टेबलची साफसफाई करत होतीस की माझा सफाया करण्याची योजना आखत होतीस?
आरतीने नजर वर करून वैभवकडे पाहिले तेव्हा वैभव रागाने तिच्याकडे पाहत होता. आरती आणखीन घाबरली. चूक तिची होती म्हणून ती यावेळी स्वतःला थांबवू शकली नाही आणि जोरात रडू लागली आणि वैभवला म्हणाली, सॉरी सर, हे मी जाणून बुजून केले नाही. मला संध्याकाळची बस पकडायची आहे म्हणून लवकर आले की लवकर येईल तर लवकर जायला मिळेल. आरती बोलताना जोरजोरात रडत होती. वैभव आरतीकडे आश्चर्याने पाहत होता. तो आरतीला शांत करतो त्याआधीच डॉक्टर तिथे आले. डॉक्टरला पाहून आरतीने लगेचच हुदके आवरत आपले अश्रू पुसले आणि बाजूला झाली. डॉक्टर वैभवच्या जखमेवर पट्टी करू लागले. वैभवने मग डॉक्टरांना त्याच्या कमरेवरील दुखापतीबद्दल सांगितले. तेव्हा डॉक्टरने त्याला पालथे झोपवले आणि त्याचा शर्ट वर करू लागले. तेव्हा आरती वळून उभा राहिली. वैभव आरतीकडे पाहत होता. वैभवच्या पाठीतही मार लागला होता. खुर्चीच्या स्टँडमुळे वैभवची पाठ थोडी सोलवटली होती आणि लाल झाली होती. कदाचित काही अंतर्गत दुखापत झाली असेल, पण डॉक्टरनी औषधी लावून वैभवला आराम करायला सांगितले. जर काही तासात कमरेतील वेदना कमी झाली नाही तर तपासणी करावी लागेल. वैभवने ओके म्हटले आणि डॉक्टर काही औषधे देऊन निघून गेले. डॉक्टर गेल्यावर वैभव उठायचा प्रयत्न करू लागला. तेव्हा आरती त्याच्या जवळ येऊन म्हणाली, सर, तुम्ही का उठत आहात? वैभव म्हणाला, उठणार नाही तर काय झोपून औषधं खाऊ? आरतीचा चेहरा आणखीनच उतरला. तिने वैभवला बसवण्यास मदत केली आणि लवकर धावत पाण्याचा ग्लास आणला आणि औषध उघडून वैभवला देऊ लागली. वैभव लक्षपूर्वक आरतीकडे पाहत होता. आरती एक चांगल्या पत्नीप्रमाणे त्याची काळजी घेत होती. आरती वैभवसमोर झुकलेली होती, ज्याच्यामुळे वैभवची नजर आरतीच्या केसावर गेली. आरतीने आज भांग पाडून केस बांधले नव्हते. तिला उशीर होत होता म्हणून तिने एक पोनी वेणी करून अंबाडा घातला होता, पण भांगेच्या जागी लाल सिंदूर अजूनही दिसत होते. सिंदूर पाहून वैभवच्या मनात कालचे वाक्य फिरले आणि तो विचार करू लागला. आरतीने सिंदूर पुसला नाही की तिने तो जाणून बुजून लावून ठेवला आहे? वैभवला समजले नाही, पण वैभव या गोष्टीपासून अभिज्ञ होता की आरतीला अजून या घटनेची साधी कल्पनाही नव्हती. आरतीला हॉस्टेलवर पोहोचायला रात्र झाली होती. ज्योतीही झोपली होती. तिच्याकडे खोलीची दुसरी चावी होती म्हणून ती आत आली आणि जो अपघात झाला त्याच्या भीतीमुळे गप्प झोपून गेली. सकाळी तिला लवकर निघायचे होते, नाहीतर बस चुकली असती. मग दुसरी बस दोन तासानंतरची होती म्हणून ती लवकर तयार झाली आणि केसाची पोनीटेल तर मुली विना आरशात पाहिले असे करतात, तेच आरतीने केले. आरती कोणताही मेकअप करत नव्हती. शिवाय तिचा विचार होता की तिच्यासारख्या मनहूस व्यक्तीकडे कोण काय पाहणार, जेणेकरून ती थोडंफार तरी सजेल. शिवाय मुली रोज डोकेही धुत नाहीत, ज्यामुळे सिंदूर मिटेल म्हणून आरतीच्या भांगेत तसाच सिंदूर भरलेला होता. फक्त काल तिने भांग पाडून वेणी घातली होती म्हणून आज पोनीटेल घातली होती म्हणून भांग आणि सिंदूर थोडा लपलेला होता. पण जर आरतीला या गोष्टीची खबर असती तर कदाचित भीती आणि परिणाम काही वेगळाच असता आणि कदाचित ती इतक्या सहजपणे वैभवच्या आसपास नसती.
आरतीला या चुकीने जोडलेल्या नात्याबद्दल कसे कळेल? आरती वैभवला या जीवघेण्या संकटातून वाचवू शकेल का, जे या चुकीने जोडलेल्या नात्यामुळे वैभववर घोंगावत आहे? जाणून घेण्यासाठी या कथेसोबत जोडलेले राहा आणि आजचा भाग कसा वाटला आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तेरावा भाग लवकरच येतोय, तयार राहा.